जो काम आहे तोही तुम्ही पाहू शकता, विविंगचा जो काम आहे तो पाहू शकता. तसेच तुम्हाला या बाजूला बिग बॉर्डर मिळत आहे. अजून एक लेटेस्ट कलेक्शन म्हणजे की तुम्ही पाहू शकता पटोला स्टाईलमध्ये आहे आणि इथे जी डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे अगदी सुंदर आणि छान सुपर. कस्टमरांची डिमांड असली तरच ते प्रॉडक्ट आम्ही बनवतो, कारण की तुम्हाला एक सेट देतो ज्याच्यामध्ये जास्त जास्त 6, 7, 4, 10, 12, जास्त जास्त 12 पीस असतात. ठीक आहे, किंवा तुम्ही डायरेक्टली येऊ शकता Surat स्टेशनपासून 3 किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market, Kamila Darwaja, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर आलं आहे अजमेरा फॅशन. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. आणि अजमेरा फॅशनमध्ये भरपूर कलेक्शन आहे ते तुम्हाला सुद्धा माहिती आहे, बट जे नवीन व्ह्युअर्स आहे त्यांना सांगणार आहे, तुम्हाला जर कपड्याचा व्यवसाय करायचा असेल तर वन ऑफ डेस्टिनेशन अजमेरा फॅशनमध्ये येऊ शकता, जिथे साडी म्हणा, कुर्ती म्हणा, ड्रेस मटेरियल म्हणा, नाईटीचे कलेक्शन म्हणा किंवा लहान बाळाचे कलेक्शन म्हणा, प्रत्येक कलेक्शन कपड्याची व्हेरायटी तुम्हाला विभिन्न डिझाईन आणि कलेक्शनमध्ये मिळणार आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सिल्क साड्यांचे कलेक्शन. चला वन बाय वन कलेक्शन पाहूया आणि जसं जसं तुम्हाला आवडतं त्याचं स्क्रीनशॉट काढा आणि खाली दिलेल्या नंबरवर पाठवा, जसं तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल तसे तीच कलेक्शन तुम्ही ऑर्डर सुद्धा करू शकता. सर्वात अगोदर मी जो कलेक्शन दाखवणार आहे सिल्कमध्ये लाईट कलर, कारण की आता चालतंय गरमी, गरमीच्या टायमामध्ये लाईट कलर डोळ्यावर नजरावर जास्त हे नाही होणार म्हणून लाईट कलर प्रिफेअर होतो. तर तुम्ही जर नवीन माल भरायचा विचार केलेला आहे, ज्यांचं ऑलरेडी बिझनेस आहे त्यांच्यासाठी हा कलर आहे. तसेच नवीन शॉप करताय तेही आताच्या वेळेस तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे असे नवीन कलेक्शन, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिजिटलचा हलकासा टचअप मिळत आहे, फ्लावरची डिझाईन आहे, पत्तीमध्ये तुम्ही पाहू शकता अप्रतिम कलेक्शन, उत्तम क्वालिटी. आणि ह्या बाजूला तुम्ही बघणार तर इथे तुम्हाला काटाचं काम केलेलं आहे. काटापदराची जी साडी असते तशी तुम्हाला दोन्ही बाजूला काटाचं काम पाहायला मिळत आहे. बघू शकता दोन्ही बाजूला काटाचं काम आहे. तसंच बारकोड सिस्टम आहे, बारकोड सिस्टमच्या थ्रू पर्चेसिंग होतं. तुम्हाला कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे आणि तुम्हाला जी प्राइस सांगितली जात असते ती डायरेक्टली बारकोड सिस्टमच्या थ्रू होत असते, म्हणजे तुमच्यासाठी वेगळी, दुसऱ्यांसाठी वेगळी, होलसेलरसाठी वेगळी. कारण की अजमेरा फॅशन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे तर स्वाभाविक आहेत की त्यांच्यासोबत जे आहेत ना होलसेलरसुद्धा जुळलेले आहेत. बट होलसेल असो किंवा एक छोटासा बिझनेस असो त्यांच्यासाठी एकच प्राईस राहते, फिक्स प्राईस. जेही आर्मी पर्सेंट आहे तसेच कोणी अपंग आहे त्यांच्यासाठी 2%चा डिस्काउंट दिला जात असतो. चला बोलले खूप, आता आपण पाहूया कलेक्शन. इथे मी तुम्हाला कोपरचं काम दाखवते, पाहू शकता अगदी छान आणि सुंदर ही साडी राहणार आहे. काटाचं काम जे तुम्हाला पाहायला मिळते कोपर जरीमध्ये, कोपर जरी, सिल्वर जरी तसेच गोल्डन जरी असे 3 प्रकारचे जऱ्यांचे कलेक्शन तुम्हाला साड्यामध्ये मिळणार आहे अजमेरा फॅशनमध्ये. खूप सुंदर ही साडी, साडीचा जो काम आहे तोही तुम्ही पाहू शकता, विविंगचा जो काम आहे तो पाहू शकता. तसेच तुम्हाला या बाजूला बिग बॉर्डर मिळते, तशाच ह्या बाजूला म्हणजे कमरच्या भागाला जिथे साडी खोसली जाते तिथे बारीक पट्टा मिळते.
ह्याच्यानंतर थोडंसं वेगळं कलेक्शन पाहूया. हे पहा, व्हाईट कलर म्हणजे आता 1 एप्रिल येणार आहे. 1 एप्रिलच्या वेळेस आपल्याला माहिती आहे व्हाईट कलर खूप जास्त डिमांडेड चालणार आहे. ते कलेक्शन तुम्हाला मी घेऊन आलेली आहे. रेड कलर आणि व्हाईट कलर, तसंच कलर कॉम्बिनेशन अगदी भारी आहे. या बाजूलाही तुम्ही काम पाहू शकता, अगदी सुंदर आणि छान काम तुम्हाला मिळत आहे. प्रॉपरली व्हाईट कलरमध्ये तुम्हाला फिगर पॅटर्न पण अगदी सुंदर मिळत आहे. छान असं फिगरची साडी तुम्हाला अजून सुद्धा पाहायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा आणि स्वतःच्या व्यवसायासाठी नवीन नवीन कलेक्शनची अपडेट घ्या. कस्टमरांची रिक्वायरमेंट फुलफिल करणार तर कस्टमर तुमच्यासोबत जुडणार आणि जुडलेले कस्टमरांना तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये जास्त जास्त कलेक्शन विक्री करू शकता, तसंच कस्टमर बेस जास्त वाढवू शकता. ते त्यांच्या आईला किंवा ज्यांना कोणाला पाहिजे असेल कलेक्शन साड्यामध्ये ते तुमच्या दुकानचा ॲड्रेस नक्की सांगतील का, कारण की तुम्ही त्यांना लेटेस्ट कलेक्शन देते. अजून एक लेटेस्ट कलेक्शन म्हणजे की तुम्ही पाहू शकता पटोला स्टाईलमध्ये आहे आणि ही जी डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे अगदी सुंदर आणि छान सुपर डिझाईनमध्ये तुम्हाला हा कलेक्शन प्रोव्हाइड होते. खालच्या बाजूला पल्लूचा जो भाग आहे त्याचप्रमाणे तुम्हाला खालच्या भागाला बॉर्डर सुद्धा दिलेली आहे. पूर्ण जे काम आहे ते तुम्हाला अगदी छान आणि उठून दिसेल तसं तुम्हाला काम मिळत आहे. हे जे काम आहे आतमध्ये फॉइलचं काम आहे, तसंच प्रिंटचं काम आहे, तसंच काटाचं सुद्धा काम आहे. एका साडी मागे 3-3 कलेक्शन तुम्हाला मिळत आहे. ए वन ऑफ डेस्टिनेशन अजमेरा फॅशनमध्ये. तर तुम्ही नक्की इथे भेट घ्या. आमचं प्रॉपर ॲड्रेस आहे Raghukul Textile Market, Surat स्टेशनपासून तुम्ही मुंबई वगैरे पुणे वगैरेचे असतील तर खूप जवळ आहे, तुम्हाला एका दिवसाचा प्रवास आहे. Surat स्टेशनला यायचे आणि तिथे 2 एक्झिट गेट आहे, तुम्ही कोणत्याही गेटवरनं एक्झिट झाले तर तुम्हाला तिथे समोरच तिरुपती हॉटेल मिळेल. तिथे आमचा रिसेप्शन एरिया म्हणजे अजमेरा फॅशनचा रिसेप्शन एरिया आहे, तिथे तुम्ही वेट करू शकता. प्रॉपरली सर्व्हिस अवेलेबल केली जाताना किंवा तुम्ही डायरेक्टली येऊ शकता Surat स्टेशनपासून 3 किलोमीटरच्या अंतरावर Raghukul Textile Market, Kamila Darwaja, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर आलं आहे अजमेरा फॅशन. चला खूप बोलतोय, परत पुन्हा आपण कलेक्शन पाहूया. रेड कलर चार्ट आणलेला आहे. कलर चार्ट तुम्हाला भरपूर मिळणार आहे. डार्क कलर म्हणा, लाईट कलर म्हणा, लाल म्हणा, पिवळा म्हणा, गुलाबी म्हणा किंवा तुम्हाला असं उठावदार कलेक्शन हवं असेल, प्रत्येक कलेक्शनची डिझाईन पॅटर्न तुम्हाला मिळत आहे अजमेरा फॅशनमध्ये. तर एक वेळेस भेट घ्या. चांगले कलेक्शन मेंटेन करणार तेव्हाच कस्टमर बेस वाढणार आणि ते बेससाठी अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. कारण की अजमेरा फॅशन अशी व्हेरायटी बनवते की जी कस्टमरांची डिमांड आहे. कस्टमरांची डिमांड असली तरच ते प्रॉडक्ट आम्ही बनवतो. कारण की तुम्हाला एक सेट देतो ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त 6, 7, 4, 10, 12, जास्त जास्त 12 पीस असतात, ठीक आहे. आणि आम्ही जेव्हा कलेक्शन बनवतो तर क्वांटिटीमध्ये 2000, 3000, 5000 पीस रेडी करतो, तर तेही आमचं जायला पाहिजे. म्हणूनच टेस्ट वाईज कलेक्शन आम्ही बनवतो. महाराष्ट्राला जे कलेक्शन चालतात, Gujarat मध्ये जे कलेक्शन चालतात, तामिळनाडूला चालतात, तेलंगणाला चालतात, आंध्र प्रदेशला चालतात, तसंच UP, Bihar, Assam, अशा वेस्ट बंगाल, असे प्रत्येक 28 राज्य भारतचे त्या राज्याला हिसाबानेच आम्ही कलेक्शन बनवत असतो. कारण की आम्ही क्वांटिटीमध्ये बनवतो म्हणून विचार करतो कोणत्या भागाला कोणची कलेक्शन जास्त चालते आणि त्याच हिशोबानेच आम्ही कलेक्शन बनवतो, म्हणूनच आमचे कलेक्शन पटापट जात असतात. आणि ते तुम्हाला करायचं असेल, तुमचा सेल वाढवायचा असेल तर तुम्ही ही पटापट कलेक्शन जाणारी ते कलेक्शन विक्री करू शकता असे नवीन कलेक्शनची अपडेट घेऊन. तर नक्की सर्वात अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले तर सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि तुमच्या मनातले प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.